धर्मवीर chatrapati Sambhaji महाराजांनी chatrapati शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं जितकं वर्णन केलेलं आहे ते वर्णन तर आपल्याला हेनरी ऑक्झर्डन यांच्याही पुस्तकात मिळत नाही. इतकं जबरदस्त राज्याभिषेकाचं समकालीन वर्णन ते बुधभूषणमध्ये येते आणि त्याची सुरुवात होते आपल्या पूर्वजांच्या स्मृती गौरवाने. शहाजीराजांचं वर्णन करताना शतबलान्वय सिंधू सुधाकर प्रतित कीर्त उदार पराक्रम अभवत अर्थकलासु विशारदो जगती शहा नृपोशिती वासवा. या भोसले वंशीय महासागरातून शहाजी राजांनी असा जन्म घेतला आहे. त्यांची कुळ परंपरा ही भगवान श्री रामचंद्रांच्या कुळापासून निर्माण झालेली त्यांची सिसोदिया आणि मग नंतर भोसले अशी ही परंपरा. दुसऱ्या श्लोकात म्हणतात, येन शोनी तले कलाववी कले बुद्धावतारगते गोपाले खील वर्ण धर्मनिश्चये म्लेंचे समासादिते भूयस्तत् परिपालनाय सकलांजित्वा सुरद्वेषिणः स्वे स्वे वर्णपते चिरेन विहिता विप्रादि वर्णाक्रमात. म्हणजे बुद्धावतारी संपून गेला, भगवान श्री रामचंद्राचा अवतारी संपून गेला, कृष्ण अवतारी संपून गेला आणि या पृथ्वीवर म्लेंछांनी उच्छाद मांडला. अशा परिस्थितीत भ chatrapati शिवाजी महाराजांनी म्लेंछांचा उच्छाद करून हे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, अशा अर्थाचा हा श्लोक आहे. येन कलिकाल भुजंग मावलिंडम निखिलम धर्मवेक्ष विक्वलम वयम जगत परिरक्षतो तापो तीर्णस शिवछत्रपती जयस्तजे. आणि या chatrapati शिवाजी महाराजांनी किती मोठा मुलूक, तर आ कर्नाटक देश तो गिरिवरे सय्योपसय्ये परे दुर्गानी क्षितिपालनाय नृपत्यर्यो बागलनावधी आ कृष्णा तटमा समुद्र मनभितम कृत्वा कृती दुर्गमे दुर्गे रायरी सद्यके भूमी भृताम गरणी. कर्नाटक देशापासून तर बागलान देशापर्यंत आणि या सर्व सह्याद्री माथ्यावर अत्यंत अत्यंत उत्तुंग स्थानी अत्यंत गिरिदुर्ग निर्माण केले राजांनी. कृष्णा नदीपासून समुद्रापर्यंत अनेक जंजिरे निर्माण केले आणि रायरी ज्याला आपण raigad म्हणतो, जो माझ्या मागे पाठीमागे आहे, त्याच रायगडावर महाराजांनी राजधानी वसवली असं यामध्ये वर्णन केलेलं आहे. आणि याचा आय कसा चालत होता याचं वर्णन करताना संभाजी महाराज म्हणतात, आ पूर्वांचल पश्चिमान बुधी मतप्या सेतु सीतांचलम निर्जित्यावधी मंडलम च क्रिया कृत्याखिला भूमिपान श्रोतव धर्मम व्याप्य सदविरोधितम राजाभिषेके परम शत्रार्धे नृपलक्षणेरनुदिनम सिंहासन राजते. म्हणजे अगदी पूर्वेच्या पर्वतापासून तर पश्चिमेकडील समुद्रापर्यंत तर हिमालयापासून रामेश्वराच्या रामसेतूपर्यंत जितकेही राजे राज्य करत होते त्यांनी आपल्या राज्याचा म्हणजे वापरत असलेल्या जमिनीचा भूखंड शेतसारा हा शि chatrapati शिवाजी महाराजांना दिला. असे chatrapati शिवाजी महाराज raigadaवर छत्र, चामरे आदी सर्व प्रतीके घेऊन सिंहासनावर प्रतिदिन शोभत आहे असं वर्णन केलेलं आहे. आणि किती देशाचे लोक आले होते राज्याभिषेकासाठी याचं वर्णन करताना संभाजी महाराज म्हणतात, नाना देश समागतान द्विजव राणेन्याभिषेकोत्सवे संतप्या तूल तौली तेर्य बर्हुदम नेर्वस्त्रेग्य जेर्वार्जिबी चंद्रप्रेरित चंद्रिकेव विमला गेया बुधा बांधिबी कीर्ती हा सर्व दिगंतरेषु जैना विस्तारिता भूभृताम. अनेक देशाचे अनेक प्रांताचे दिग्गज इथे या raigadaवर शिवराज्याभिषेकासाठी आलेले आहे. आणि विशेष म्हणजे अशा chatrapati शिवाजी महाराजांची कीर्ती सर्व दिशामध्ये पसरवण्यासाठी चंद्राच्या विमल धवल चंद्रबिंबापासून ते सर्व दिशांना ही कीर्ती पसरावी म्हणून chatrapati शिवाजी महाराजांनी शाहिरांच्या मार्फत, अनेक कवींच्या मार्फत ही कीर्ती आपली सबंध हिंदुस्थानभर पसरवली असं वर्णन या budhbhushanमध्ये आहे. पुण्यश्लोक chatrapati श्री शिवाजी महाराज.